बघा, असं नाही आहे की शिंदे साहेब हे आमच्या ग्रामीण भागातले आहेत, आमच्या पंचक्रोशीतले आहेत, म्हणून निश्चितपणे एक राजकीय नेता म्हणून त्यांच्याकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन वेगळा आहे. आणि विशेषतः बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे खरे वारसदार, हिंदुत्वाचा एक मोठा चेहरा आणि स्वर्गवासी धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारांनी चालणारे अशी माझी धारणा त्यांच्याकडे आहे. म्हणून त्यांच्याबद्दल एक विशेष स्नेह माझ्या मनामध्ये पूर्वीपासून आहे, आत्ताही आहे. आणि जेव्हा ते मुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर त्यांनी जी कामगिरी केली, याच्या अगोदर मंत्रिमंडळात असताना देखील त्यांनी खूप चांगली चांगली कामं केलेली आहेत. आमदार नगरसेवक असताना आणि एक सामान्य माणूस, एक रिक्षावाला ज्यांना हिनवलं गेलं की गद्दार, दाढीवाला, त्याच्यावरती मात करून त्यांनी पुढे जाऊन त्या लाडक्या बहिणींसाठी, समाजासाठी, वेगवेगळ्या जातीतल्या लोकांसाठी बऱ्याच लोकांनी प्रयत्न केले आरक्षणाच्या मुद्द्यावरून किंवा काय काय करण्याचा, पण त्याला न जुमानता त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. आणि माझ्या मते म्हणजे मी काही कुठल्याही राजकीय पक्षाचा प्रतिनिधी नाहीये किंवा शिंदे साहेबांचा किंवा फडणवीस साहेबांचा किंवा अजित पवार साहेबांचा समर्थक नाही आणि विरोधकही नाही, परंतु माझ्या आकलन क्षमतेनुसार ज्या काही आता महायुतीला 230 पेक्षा जास्त जागा आलेल्या आहेत त्याचं जास्तीत जास्त श्रेय हे शिंदे साहेबांना जातं, त्यांना सिंहाचा वाटा आहे. कारण आपल्याला लक्षात असेल की सुरुवातीला ज्या वेळेला पहिल्यांदा ते शिवसेना पक्षातून बाहेर पडून सुरत, गुवाहाटी वगैरे सगळं करून जेव्हा पुन्हा एकदा विधिमंडळात आले होते तेव्हा त्यांनी अतिशय आत्मविश्वासाने भाषण केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की माझ्यासोबत जे आलेले आहेत ते गद्दार नाही आहेत, त्यांनी बंड केलेलं आहे आणि ते जे बंड केलेलं आहे ज्या गोष्टींच्या विरोधात, त्यांना जे पटत नव्हतं त्याच्या विरोधात, आणि हिंदुत्वाचा भगवा हातामध्ये घेऊन ते बंड करून पुन्हा ज्या वेळेला सदनात आले त्यावेळेला त्यांनी सांगितलं माझ्यावर आलेले जे काही 40-50 लोक आहेत त्यातला एकही पडू देणार नाही मी, ती संख्या कमी होऊन देणार नाही, 50 पेक्षा जास्त लोक निवडून आणेन आणि एवढंच नाही तर भाजप सोबत जे 115 लोक आहेत त्यांना पण निवडून आणेन आणि 200 पेक्षा जागा निवडून आणतील, हे त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं आणि ती किमया त्यांनी आता करून दाखवलेली आहे. त्यामुळे एक मुख्यमंत्री म्हणून ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण निवडणूक लढतो निश्चितपणे त्याचं श्रेय हे त्यांनाच द्यायला पाहिजे. मुख्यमंत्री कोण होणार, कोणाला व्हायला पाहिजे हे सांगण्या इतपत मी मोठा माणूस नाहीये, मी कोणी राजकीय विश्लेषक नाहीये. माझ्या मनातली मी भावना बोलून दाखवली, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. एक वर्ष अखिल वीरशैव लिंगायत महासंघाच्या माध्यमातून मी आणि माझे काही सहकारी वेगवेगळ्या मुद्द्यावरून आम्ही प्रयत्न करतोय. मग ते समाजावर होणारा अन्याय असेल किंवा गोरगरीब जनतेवर होणारा अन्याय असेल त्याच्या माध्यमातून प्रयत्न करतो आणि विशेषतः हिंदू धर्म, सनातन धर्म रक्षणासाठी ज्या ज्या काही गोष्टी करता येतील त्या गोष्टी करायचा प्रयत्न करतोय. पण नेमकं काय होतं, इथे आमची ताकद कमी पडते. मग ते लक्षात आलं की बाबा विधिमंडळामध्ये प्रश्न विचारणारेच आपला कोण नाहीये, मग जरी ते कोणाचंही सरकार असलं, म्हणून यावेळेला काय केलं, यावेळेला आम्ही आमच्या समाजातल्या जास्तीत जास्त लोकांना प्राधान्य द्यायचं ठरवलं. त्यातले काही आमदार निवडून आलेले आहेत, काही माझे जे थेट संपर्कातले जे मित्रपरिवार ते आहेत असेही काही लोक आहेत. असे सगळे मिळून एक 15-20 आमदार माझ्या परिचयातले आहेत. त्या सगळ्यांशी चर्चा करून जेवढं जेवढं हिंदुत्ववादी गोष्टींसाठी कार्य करता येईल त्या गोष्टी करण्याचा निश्चितपणे मी प्रयत्न करणार आहे. आपल्याला कल्पना असेल की एखादा कायदा निर्माण होण्याकरता विधिमंडळात सदस्यांकडून आणि विधिमंडळ सदनामध्ये तो पारित व्हावा लागतो, विधान परिषदेकडे जावा लागतो, राज्यपालांकडे जावा लागतो, अशी ती सगळी प्रोसेस असते. दुसरा पर्याय असा की मंत्रिमंडळामध्ये त्यांना थेट निर्णय घेता येतो, त्यामुळे आमचे दोन मंत्री मंत्रिमंडळात असतील तर ते निर्णय घेता येतील, जर ते नसतील तर आम्हाला लक्षवेधी सूचना, तारांकित प्रश्न, शून्य प्रहरातले प्रश्न अशा सगळ्या गोष्टी विचाराव्या लागतील. त्यामुळे यावेळेला आमची भूमिका पूर्णपणे स्पष्ट आहे की एकच लक्ष, हिंदू राष्ट्र. आणि निश्चितपणे मला खात्री आहे की येणारं जे महायुती सरकार आहे, जे आता सत्तेमध्ये काही दिवसामध्ये शपथविधी होईल, त्या निश्चितपणे कुठेतरी हिंदू राष्ट्रासाठी काम करतील असं मला विश्वास आहे. आत्ताच महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यामध्ये आपण पाहिलं की अतिशय सुसूत्रता, अतिशय सुरळीत मतदान या ठिकाणी झालं आणि शांततेमध्ये पार पडलं. आणि ह्या मतदान शांततेत पार पडण्याचं जर कोणाला श्रेय जात असेल तर निश्चितपणे सगळेच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, त्यांचे कार्यकर्ते आणि विशेष म्हणजे याच्या मुळाशी असलेली जो विचारधारा आहे किंवा त्या यंत्रणेचे खरे सूत्रधार कोण असतील तर ते सगळे प्रशासकीय अधिकारी, महाराष्ट्रातले सगळे IAS, IPS officer असतील, आमचे वेगवेगळ्या वर्गातील कर्मचारी असतील, आमचे खास करून शिक्षक बंधू भगिनी असतील, या सगळ्यांनी मिळून ती यंत्रणा सुंदर पद्धतीने पार पाडली. आणि म्हणून आम्ही विचार केला की राजकीय पक्षामध्ये आपल्या समाजातील किंवा गोरगरीब जनतेतून उमेदवार गेलेच पाहिजेत, राजकारणात आलेच पाहिजेत सुशिक्षित लोक, आणि त्याचबरोबर जे विद्यार्थी गरीब आहेत, गरजू आहेत आणि हुशार आहेत अशा विद्यार्थ्यांना एक चांगलं व्यासपीठ मिळवून देणं आपलं कर्तव्य आहे. त्या धर्तीवरती अखिल वीरशैव लिंगायत महासंघ आणि ऊर्जा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण महाराष्ट्रात MPSC आणि UPSC मेळावे आपण घेणार आहोत, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन आपण घेणार आहोत. त्याच्यासाठी चांगले चांगले वक्ते त्या ठिकाणी आपण आणणार आहोत, जे IAS officer असतील, IPS officer असतील, त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेऊन UPSC आणि MPSC बद्दल जी भीती आहे विद्यार्थ्यांच्या मनात ती कमी करता येईल. या भावनेतून येणाऱ्या रविवारी 8 डिसेंबरला सकाळी 10 वाजता सासमिरा मार्ग वरळी येथे आपण हा पहिला श्री गणेशा करतो हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आणि त्याच्यानंतर ठाणे, पुणे, नाशिक, संभाजीनगर, नांदेड या ठिकाणी आपण पूर्ण वर्षभरात ते कार्यक्रम करणार आहोत.